सध्या राज्यातील तापमानाचा पारा हा वाढताना पाहायला मिळतोय. याच वाढत्या तापमानाचा संत्रा पिकाला मोठा धोका निर्माण झालाय. वाढत्या तापमानानं आंबिया बहर धोक्यात आहे. संत्रा फळं दिसेनाशी झाली आहे. प्रचंड गळ लागल्याचं चित्र आहे. हजारोंचा खर्च करून फुलवलेल्या बागा या उद्ध्वस्त झाल्यानं संत्रा उत्पादक शेतकरी सध्या मोठा चिंतेत सापडलाय. त्यामुळे वाढत्या तापमानाचा आता संत्रा पिकाला मोठा धोका निर्माण झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांच्याकडून. सुरेंद्र, तापमान वाढतंय त्यामुळे संत्रा पिकाला मोठा धोका निर्माण झालाय. शेतकरी वर्गात कशा पद्धतीने आता उपाययोजना केल्या जात आहेत?
नक्कीच, खरं तर अमरावतीमध्ये संत्र्याचा मोठ्या प्रमाणात शेतकरी उत्पादन घेत असतात. संत्र्याच्या मोठ्या प्रमाणात वरुड मोर्शी या भागामध्ये बागा आहेत. मात्र असं असलं तरी सध्या तापमानाचा जो पारा आहे तो वाढल्या वाढल्या कारणाने जो संत्र्याचा जो आंबिया बहार आलेला आहे तो धोक्यात आला आहे. कारण की या आंबिया बहारमुळे संत्र्याची गळती लागलेली आहे आणि शेतकरी जो आहे तो प्रचंड चिंतेत पडलेला आहे. एकीकडे लाखो रुपये खर्च करून या शेतकऱ्यांनी बागा पुरवल्या असतात आणि अशा परिस्थितीमध्ये या आंबिया वाढत्या तापमानाच्या आंबिया बहारामुळे संत्रा उत्पादक शेतकरी पूर्णपणे चिंतेत पडलेला आहे. कारण की संत्र्याची गळती लागलेली आहे आणि प्रयत्न करून देखील या आंबिया बहारामुळे गळती लागली असल्या कारणानं शेतकरी पुन्हा सरकारकडे आशेच्या नजरेने बघतो की अशा परिस्थितीत कुठल्या तरी अशा परिस्थितीमध्ये सरकार आपल्याला काही मदत करेल या अपेक्षेने सरकारकडे इथला शेतकरी बघत आहे. या भागांमध्ये वर्षू वरुड वरुड आणि मोर्शी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संत्र्याचं उत्पादन होत असतं आणि त्याच भागामध्ये मोठ्या प्रमाणात बागा आहेत. अंकिता.
निश्चित सुरेंद्र, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून माहिती हवी आहे.